शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्यभरातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताज्या घडामोडी आहे, कांद्याच्या बाजारभावासंदर्भात कुठे काय हालचाली चालू आहे ते सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपल्या चॅनल नक्की एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की लाडक्या बहिणींना दिवाळी भेट, सप्टेंबरचा हप्ता थेट खात्यात जमा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा सन्मान निधी थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून मिळालेली ही दिवाळीची भेटच आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीपूर्वी रक्कम महिलांच्या खात्यात जमा होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह होते. मात्र सामाजिक न्याय विभागाने यासाठीचा चारशे दहा कोटी रुपयांचा निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग केला आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेचा लाभ देण्यात सुरू ठेवण्यासाठी दोन महिन्यात ई के वाय सी पूर्ण करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांनी के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनाही यावेळचा हप्ता मिळाला आहे. मित्रांनो, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला होता की ई के वाय सी करायला गेल्यानंतर नेट नाही, अजून झाले नाही, पण तरी त्यांनासुद्धा हा हप्ता मिळणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. कांदा दरात घसरण, शेतकरी रस्त्यावर. कांदा दरात सातत्याने होणाऱ्या घसरणीमुळे संतप्त शेतकऱ्यांनी शुक्रवारी दिनांक दहा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निफाड तालुक्यातील विंचूर येथे रास्ता रोको आंदोलन करत वाहतूक रोखून धरली. कांद्याला दोन हजार ते एक हजार रुपये तर जास्तीत जास्त बाराशे रुपयाचा दर मिळत आहे. केंद्र सरकारने नाफेड आणि N S N S N S एफद्वारे कांदा खरेदी तो बाजारात विक्रीसाठी आणला आहे. त्यामुळे दरावर परिणाम होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पारनेर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. आता भाव पटापट बघूया मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे, पिंपळगाव बसवंत उन्हाळी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सतराशे, सटाणा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे सदोतीस रुपये. त्यानंतर सोलापूर पांढरा कांदा जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजार चाळीस रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त तीन हजार रुपये. हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त एकवीसशे रुपये. त्यानंतर जुन्नर आळे फाटा चिंचवड जातीचा कांदा जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये. राहता येथे जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपये. त्यानंतर दौंड केडगाव या ठिकाणी जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त सतराशे रुपये. अकोला येथे जास्तीत जास्त कांदा सतराशे रुपये. त्यानंतर कोल्हापूर येथे कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर अकलूज या ठिकाणी जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजार नगर या ठिकाणी जास्तीत जास्त सतराशे रुपये. चला मित्रांनो, तशाच अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.